आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयक क्रमांक तेहत्तीस आणले आहे. हे विधेयक म्हणजे संविधानाने नागरिकांना परिच्छेद एकोणीस नुसार दिलेल्या अधिकारांवर थेट हल्ला करणारे आहे. याचे नाव जरी जनसुरक्षा विधेयक असले तरी हे शासन सुरक्षा विधेयक आहे हे कुणीही सुज्ञ व्यक्ती हा कायदा वाचून सहज सांगू शकेल. हा कायदा नक्षलवादी किंवा अर्बन नक्षलवादी यांच्याकरिता बनवत आहोत असे जरी शासन सांगत असले तरी या संपूर्ण विधेयकामध्ये नक्षलवाद किंवा अर्बन नक्षलवाद हा शब्दसुद्धा नाही. या विधेयकातील सर्वात महत्त्वाची आणि हरकत घेण्यासारखी गोष्ट म्हणजे या विधेयकाच्या सुरुवातीला आणि संपूर्ण विधेयकात वारंवार बेकायदेशीर कृत्य असा एक शब्द आहे, परंतु या बेकायदेशीर शब्दाची सविस्तर व्याख्या केली गेलेली नाही. बेकायदेशीर कृत्य कोण ठरवणार? तर शासन ठरवणार. मग बेकायदेशीर कृत्य म्हणजे शासनाला जे कृत्य बेकायदेशीर वाटेल ते कृत्य असाच त्याचा सरळ अर्थ होतो. म्हणजे सरकारच्या धोरणांच्या, योजनांच्या, निर्णयांच्या विरोधात जी कुणी व्यक्ती भाष्य करेल, लिखाण करेल किंवा संवैधानिक मार्गाने निषेध करेल त्यांच्या कृत्यालाही महाराष्ट्र शासन बेकायदेशीर कृत्य ठरवू शकते. सरकारच्या या नव्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य कायद्याविरोधात अनेक पत्रकार संघटनांनी पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून निदर्शने केली. हा कायदा माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा असल्याचा आरोप यावेळी सर्व पत्रकारांनी केला. हा कायदा तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा यापुढील आंदोलन तीव्र करू असा इशारा यावेळी सर्व सहभागी संघटनांनी दिला. मुंबईतील आझाद मैदान जवळ असलेल्या पत्रकार संघाच्या आवारातून रॅली काढत पत्रकारांनी निषेध व्यक्त केला. मुंबई मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, मुंबई प्रेस क्लब, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ, टीव्ही जर्नालिस्ट असोसिएशन, पुणे श्रमिक पत्रकार संघ, बृहन्मुंबई युनियन ऑफ जर्नालिस्ट, बृहन्मुंबई महानगरपालिका वार्ताहर संघ, Mumbai crime reporter association, Mumbai Hindi पत्रकार संघ इत्यादी संघटनाचे पदाधिकारी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलाच पाहिजे. पत्रकारांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब, हम सब.
संघटनांना इथे मुंबई मराठी पत्रकार संघाच्या कामगार एकत्र केला आहे आणि आज सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहेत या जो विधेयक येऊ घातलेला आहे त्याच्या विरोधामध्ये. आणि संसद असेल, असतील, विधिमंडळ वार्ताहर मंत्रालय असेल, प्रेस क्लब असेल, टीव्ही असेल, अशा सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी आलेले आहेत. आणि मला असं वाटतं ही सुरुवात आहे, ही चिंगारी आहे आणि अवघ्या महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्हाला घेऊन जायचं आहे. योग्य पातळीवर योग्य ठिकाणी आम्ही दाद मागत होतो, पण त्यातनंच आम्हाला जर यश आलं नाही तर ह्या आंदोलनाची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रावर आमचा करण्याचा निर्णय
मुद्दे कोणते आहेत?
सर, जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली सरकार महाराष्ट्रातील जनतेची आणि विशेषतः पत्रकारांची जी मुस्कटदाबी करू इच्छित आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये पत्रकारांनी आंदोलन केलेलं आहे. यानंतर आम्ही राज्यपालांची भेट घेणार आहोत, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. त्यानंतरही सरकारनं जर हा कायदा रद्द केला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहेत, ज्या वेगवेगळ्या राजकीय संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, जे कलावंत आहेत आणि यांना सगळ्यांना बरोबर घेऊन एक मोठं व्यापक आंदोलन महाराष्ट्रामध्ये या निमित्ताने उभा करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख पत्रकारांच्या संघटना आहेत त्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि एकत्र येऊन आम्ही या सगळं आंदोलन पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे, घटनेनं दिलेला जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची मुस्कटदाबी करू इच्छित आहे आणि हा जनसुरक्षा कायदा जो आहे सामान्यांचा आवाज बंद करण्यासाठीचा प्रयत्न आहे.
इधर रखेगा, नीचे किधर, आवाज नहीं आएगा.
सरकार असं सांगते की नक्षलाईटची नक्षलवाद्यांना पायबंद घालण्यासाठी हे आम्ही करतोय, परंतु सरकारने नक्षलाईटची व्याख्या करावी आणि शहरी नक्सलाईट कोणाला म्हणायचं हे देखील सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नक्षलाईटची भीती दाखवून सामान्यांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे, त्याला आमचा विरोध आहे.
येणाऱ्या काळामध्ये लॉंग मार्चचा तुम्ही एल्गार केलेला आहे, लॉंग मार्चचा एल्गार केलेला आहे, काय सांगाल?
नाही, एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा घटनेने दिलेला आपल्याला मूलभूत अधिकार आहे आणि या मूलभूत अधिकाराचा जर संकोच होणार असेल तर त्यासाठी सर्वप्रथम पत्रकारांनीच उभं राहिलं पाहिजे. पत्रकार आपण सगळेजण जाणतो की माध्यम ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या जर या चार स्तंभावर आधारित असलेली ही लोकशाही जर अभिव्यक्ती जर तिथे नसेल तर कशा पद्धतीने लोकशाही अधिक मजबूत होणार आहे याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. त्यामुळे आज पत्रकारितेची व्याख्या ज्या पद्धतीने व्यापक होत गेलेली आहे, आपण सगळेजण जाणतो की जे जे सोशल मीडियावर व्यक्त होतात ते सगळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे कट्टर पुरस्कर्ते मानले पाहिजेत आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच करणारा हा कायदा आहे. त्यामुळे त्या कायद्याला विरोध करण्यासाठी सगळ्या पत्रकार संघटनांनी पुढाकार घेतलेला आहे. विशेषतः मुंबई मराठी पत्रकार संघ असेल, मराठी पत्रकार परिषद असेल आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या दहा अकरा प्रमुख संघटना या निमित्ताने एकत्र आलेल्या आहेत. आणि मुख्य म्हणजे कुणाल कामरा प्रकरण झाल्यानंतर आपण आपण सगळेजण जाणतो की एक कविता कशा पद्धतीने समाजामध्ये असंतोष निर्माण करते आणि कशा पद्धतीने राज्यकर्ते व्यक्त होतात, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण ही राज्यकर्त्यांची जी मानसिकता आहे ही मानसिकता बदलण्यासाठी हा पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आमच्या या भावना आहेत, या भावना शासनकर्त्यांपर्यंत जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे आणि मला खात्री वाटते की सरकार संवेदनशील आहे आणि ते पत्रकारांच्या भावना समजून या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सन्मान करतील, तेवढंच या निमित्ताने.
एक हिंदीमध्ये कॉमन सर, ये हिंदी में बताइए, आज यहाँ पर आंदोलन किया गया है, पत्रकार का जो अभिव्यक्ति स्वातंत्र्य है उसको छीनने का कोशिश किया जा रहा है, क्या बताएंगे?
आप अभी गए कुछ दिनों से देख रहे होंगे कि जैसे कामरा प्रकरण हमने वैसे ही अभी पत्रकारों की आवाज
हे पकडा माझं पण फ्रेम हलवून.
दबाने की कोशिश ये सरकार की तरफ से जनसुरक्षा कायदा की विधेयक की अंतर्गत किया जा रहा है. इसलिए हम लोग ने आज ये मिलके तकरीबन दस पत्रकार संगठन आज इकट्ठे हुए हैं. एक हम लोग का मंच भी स्थापित किया है. उसके बदौलत आगे की जो कुछ रूपरेखा होगी या वो आकी जाएगी. आज हम लोग ने सिर्फ मुंबई में नहीं, राज्य भर में हर एक हर एक जगह पे, हर एक जिलाधिकारी कार्यालय पे यह आंदोलन किया गया है. हमारी ओर हर एक पत्रकार संगठन की ओर से जिलाधिकारी कार्यालय को निवेदन भी दिया गया हुआ है. और आगे की अगर सरकार ने हम लोग की ये बात नहीं मानी, हम लोग का आवाज वापस अगर हम लोग का डिमांड अगर पूरी नहीं की, तो इसके खिलाफ और कड़क या और तीव्र आंदोलन करने का.
जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विजय असो, पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विजय असो. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे गली गली में शोर है, ये सरकार बदमाश है. गली गली में
बाहेर या, मागे जरा.
गली गली में शोर है, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद. जनविरोधी कायदा रद्द करा, जनविरोधी कानून रद्द करो, जनविरोधी कायदा रद्द करा, जनविरोधी कायदा रद्द करा. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. पत्रकारांच्या स्वातंत्र्याचा विजय, पत्रकारांच्या स्वातंत्र्याचा विजय असो. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हमसे जो टकराए.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जिंदाबाद. जनविरोधी कायदा रद्द करा, जनविरोधी कानून रद्द करो.
पत्रकार अभिव्यक्ती स्वातंत्र्य मंचाचा हम सब, हम सब. अरे बोल रे बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, सरकार पे बोल, हल्ला बोल, आवाज देके बोल, हल्ला बोल, हमारे आवाज देने के लिए बोल, हल्ला बोल, हमारे अधिकार के लिए बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल.
जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, जनविरोधी कायदा रद्द करा, जनविरोधी कायदा रद्द करा. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो, बात करो, बात करो. जनसुरक्षा कायदा विरोधी चालणार नाही, चालणार नाही. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. जनसुरक्षा कायदा रद्द करा, संविधानिक जनसुरक्षा कायदा रद्द करा, असंविधानिक जनसुरक्षा कायदा रद्द करा. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो, बात करो, बात करो. जनसुरक्षा कायदा विरोधी चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.